नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार आणि मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे सहारा समाचारमध्ये. श्री संत गाडगेबाबा प्रायमरी इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर college of science या कॉलेजचा 10वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी श्री संत गाडगेबाबा प्रायमरी इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर college of science, Karasgaon येथे गरुड झेप स्नेहसंमेलनाचे आयोजन दिनांक 27 ते 29 डिसेंबर दरम्यान करण्यात आले होते. या सुरुवातीच्या दोन्ही दिवस अतिशय सुंदर आनंदमय वातावरणामध्ये मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. विद्यार्थिनींनीच या ठिकाणी संचलन देखील पार पाडले. या 3 दिवसीय स्नेहसंमेलनाचे विशेष आकर्षण म्हणजे 29 डिसेंबरला सादर झालेल्या ज्योतिबांची सावली सावित्री माऊली या तत्कालीन सामाजिक सत्य परिस्थितीवर आधारित दोन अंकी संघर्षमय नाटक हे होते. दशकपूर्ती सोहळ्यानिमित्त या नाटकाचे आयोजन प्रयोजन करण्यात आलेले होते. दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी झालेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान माननीय श्री निळकंठरावजी बोबडे, माननीय प्राचार्य, काशीबाई अग्रवाल विद्यालय, येवदा यांनी भूषवले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय म्हणून माननीय श्री प्रदीप पंत लांडे, प्रमुख विश्वस्त, महात्मा फुले चॅरिटेबल ट्रस्ट, दर्यापूर, मान्य श्री अतुल वाट, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, अचलपूर, तसेच विविध पाहुणे यावेळी उपस्थित होते. ज्योतिबांची सावली सावित्री माऊली या दोन अंकी नाटकाला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. पाहूया त्यावेळची काही दृश्य.
खरोखर तुमची दूरदृष्टी हे सारं पाहू शकली, म्हणूनच तर शिक्षणाची गंगोत्री, म्हणूनच तर शिक्षणाची गंगोत्री श्री संत गाडगे बाबा इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज of science येथे वाहू शकली, येथे वाहू शकली. माझ्या लाडक्या मामींनी सुद्धा माझ्या मामाला खांद्याला खांदा लावून साथ दिली आहे बरं का. म्हणतात ना, जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धारी. मामा मामा मामी, कळला जीवन सार तुम्हाला, तुमचे प्रेम खरे विद्यार्थ्यांवर. मामा मामी, कळला सार तुम्हाला, तुमचे प्रेम खरे विद्यार्थ्यांवर. सत्य शिव सुंदरतेचे, सत्य शिव सुंदरतेचे दर्शन घडते या शिल्पावर, दर्शन घडते या शिल्पावर. माझे मामा मामी विद्यार्थ्यांसाठी सदैव झटत असतात व त्यांच्यासाठी त्यांना आकार देण्यास सदैव तत्पर असतात. आज श्री संत गाडगेबाबा इंग्लिश स्कूलला 10 वर्षाचा प्रवास पूर्ण झालेला आहे. त्यासाठी मामा मामी तुमचे खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. शेवटी एवढेच म्हणावंसे वाटते, आज वटवृक्ष हे माझ्या अण्णाजी व कमलाजीच्या स्वप्नातील, आज वटवृक्ष हे माझ्या कमलाजी व अण्णाजीच्या स्वप्नातील, मामा मामी तुमच्याच मुळे पूर्ण झाले, मामा तुमच्याच मुळे पूर्ण झाले. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
शिक्षण झालं. मी त्यांना फावल्या वेळात शिकवू का?
अगर आपकी तालियों की मेहरबानी रहेंगी, अगर आपकी तालियों की मेहरबानी रहेंगी तो जोरदार तालियों से स्वागत कीजिए हमारे इन नन्हे कलाकारों का.
तो क्या आपको पता है, रानी पद्मावती चित्तौड़गढ़ के राजा रतन सिंह की रानी थी, जो अपनी अद्वितीय सुंदरता और साहस के लिए प्रसिद्ध है. उनकी कहानी मुख्य रूप से मलिक मोहम्मद जायसी के महाकाव्य पद्मावत से आती है, जिसमें अलाउद्दीन खिलजी द्वारा अपमान से बचने के लिए आत्मदाह करने का वर्णन है. खिलजी ने रानी को पाने के लिए चित्तौड़ पर आक्रमण किया और गढ़ घेर लिया. ये कहानी एक रानी की साहस की और त्याग की कहानी है.
तो चलिए इसी.